नमस्कार, आज मी तुम्हाला मराठी महिन्यांपैकी श्रावण महिना या महिन्याविषयी काही माहिती सांगणार आहे. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. प्रत्येकाला कोणता ना कोणता महिना आवडत असतो. कोणाला चैत्र्याची मोहिनी पडते तर कोणाला वैशाख वनवा आवडतो, कोणाला मेघश्याम आषाढ हवा हवासा वाटतो तर कुणी सोनेरी अश्विनकडे झुकतात. पण मला स्वतःला मात्र हवा हवासा वाटतो तो म्हणजे श्रावण. सुप्रसिद्ध लेखिका दुर्गा भागवत यांनी श्रावणाला हिरवा श्रावण असे म्हटले आहे. श्रावण हा मराठी मासचक्रातील पाचवा महिना. उकाड्याने हैराण करणारे चैत्र वैशाख गेल्यावर ज्येष्ठ आषाढामध्ये पावसाचा धुवाधार वर्षाव सुरू होतो. वातावरण कुंद आणि ढकाळलेले असते. अशा वेळी घराबाहेर पडणेसुद्धा पुष्कळदा अवघड होते. अशा.